nashikच्या सातपूर परिसरातील अशोकनगर येथील सावरकर नगर परिसरात गजानन अपार्टमेंटमध्ये दुचाकी चोरल्याची घटना घडली आहे. पार्किंगमध्ये लावलेली पल्सर गाडी घेऊन जात असताना दोन संशयित या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. गजानन अपार्टमेंटमध्ये राहणारे गौरव बोरसे यांची एम एच पंधरा ई जे एकावन्न शहाण्णव रात्री पार्किंगमध्ये पार्क केलेली होती. सकाळी कामावर जाताना पार्किंगमध्ये गाडी दिसून न आल्याने आजूबाजूला गाडी पाहिली असता बी विंग समोर डीपी समोर गाडी लावलेली दिसली. गाडीचे वायर व हँडल लॉक तोडलेल्या अवस्थेत दिसले. बोरसे यांनी सीसीटीव्ही पाहिले असता सीसीटीव्ही मध्ये दोन संशयित गाडी चोरून नेल्याचे दिसले आहे. याबाबत त्यांनी रविवारी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे.
डेलीचे दरवाजा उघडून कोणी ना कोणी मध्ये जातं. एकदा माझ्या मुलाची सायकल चोरीला गेली, या- दोनदा गाड्या चोरीला गेल्या. आता तिसऱ्यांदा पण ही घटना जी घडते तर ती घटना गाडी दोघं जण येऊन अज्ञात व्यक्ती तर गाडी लॉक उडून गाडी अं, बाहेर काढता आणि एक जण गाडी दुस त्याला सोडायला येतो आणि परत दोन्ही गाड्या संगत जात्या आणि एक परत गाडी एक लावायला येतो आणि ही गाडी इथं लावून जाता आणि ती गाडी परत त्यांची गाडी घेऊन जाता.
अशा गु गुन्ह्यांवर आळा बसण्यासाठी आपण पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार?
त्यांनी स्वतः दखल घेतली, याच्यावर तर आळा बसू शकतो.
तुम्ही आता तक्रार.
तक्रार वगैरे करण्यासाठी ते त्या बाजूचे लोक गेले होते, तक्रार केली वाटतं त्यांनी. म्हणून अं, आता एरंडेच्या न्यूज आमच्याकडे कोणी कोणताही पोलीस आलेला नाही.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.